या संजयचं करायचं काय? या संजय राऊतचं करायचं काय? छत्रपती आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय राऊतचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महिलांचा अपमान करणाऱ्या शिंदे अपमान करणाऱ्या संजय राऊतचा, महिलांचा अपमान करणाऱ्या संजय राऊतचा, महिलांचा अपमान करणाऱ्या संजय राऊतचा. अरे हा
पुतळा जाळलाय आणि संजय राऊत यांच्याबद्दल काय निषेध आहे तुमचा?
संजय राऊत हे नावाची एक विकृती या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्या घाण तोंडातून घाण शब्द काढणं ही त्यांची परंपरा आहे. आपण महिलांना आदर मानतो, देवीची उपमा देतो, परंतु या एखाद्या महिलेबद्दल अपशब्द वापरल्यामुळे जो काही समस्त महिला भगिनींचा या ठिकाणी अपमान झाला. नीलमताईबद्दल त्यांनी हे शब्द वापरले, परंतु नीलमताई ह्या अगोदर एक महिला आहेत आणि त्यांचा एवढा अपमान केल्यानंतर, एका मह- महिलेचा एवढा इन्सल्ट केल्यानंतर कुठलाही शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक गप्प बसू शकत नाही. ते संजय राऊत काय म्हणतायत की बाबा बाळासाहेबांनी ह्यांना अमुक अमुक असंच केलं, परंतु त्यानंतर चार वेळेस त्याच पक्षाने त्यांना आमदारकी दिली. मग का दिली? त्यांची पात्रता होती, त्यांची योग्यता होती म्हणून दिली. आज या ठिकाणी आम्ही सगळे शिवसैनिक या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करतो आणि संजय राऊत सारख्या विकृतीला गुन्हा दाखल करून अटक करावी, नसता बीड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासून त्यांची धिंड या ठिकाणी गाडवून काढू, असा त्यांना आम्ही इशारा देतो.
ओके.
या ठिकाणी बोलून केला आहे आणि वारंवार टी व्हीवर आपण बघितलं असेल की चॅलेंजिंग अपमान करत होते ते, हे ह्याच्यात घटनेत बसत नाही, हे त्याच्यात बसत नाही. आणि नीलमताईंनी जे सांगायचा प्रयत्न केला त्यांचा अनुभवाचा तो प्रयत्न होता. त्यांना जेव्हा आत्ता नीलमताई अशा वाटत आहेत, मग चार वेळेस त्यांना आमदार करताना त्यांना नीलमताई काय होत्या माहीत नव्हते का? मग ज्यावेळेस ते चार वेळेस आमदार असताना असे शिवसेनेमध्ये अनेक जे नेते आहेत आज उबाठाला का सोडतायत हा मोठा प्रश्न आहे. म्हणून आज ते म्हणतात ह्यांना आम्ही आमदार केलं, त्याला हे केलं, पण इतके लोक करणारे लोक का जातात ह्याचा अभ्यास त्यांनी आजपर्यंत केला नाही. म्हणून एक महिलांचं या ठिकाणी अपमान केला आणि मला काही होत नाही असं चॅलेंज त्यांनी त्या ठिकाणी शासनाला केलेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं सचिन मुळूक जिल्हाप्रमुख, स्वप्नील भैया जिल्हाप्रमुख आणि मी तिन्ही जिल्हाप्रमुखाच्या वतीने आमचे सर्व पदाधिकारी यांनी त्यांचा जाहीर निषेध करून या ठिकाणी आम्ही त्यांना या ठिकाणी आप त्यांचा हे पुतळ्याचं दहन केलं. कारण की महिलांचा अपमान करणं हे महाराष्ट्राने पहिली वेळेस बघितलेलं नाही, अनेक वेळेस आपण त्या ठिकाणी बघितलं आहे. आणि संजय राऊत वारंवार कुठल्या ना कुठल्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजाचा काही विषय असेल किंवा मराठा आरक्षणाचा काही विषय असेल, महिलाचा काही विषय असेल, या संदर्भात वारंवार त्या ठिकाणी हो या ठिकाणी बोलल्या जात आहेत. आणि या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं त्यामुळं या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं तिन्ही जिल्हा प्रमुखाच्या वतीनं आणि सगळ्या बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं.